जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यांच्यासाठी सुद्धा. नेचर केअर फर्टिलायझर्स विटा नेचर केअर सन्मान दोन हजार पंचवीस यांना देण्यात येतोय. सर्व सामाजिक संघटना कर्जत. दोन ऑक्टोबर दोन हजार वीस पासून तर किमान एक तास वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन आणि स्वच्छतेसाठी ही सर्व मंडळी श्रमदान करत असतात. कर्जत शहर तसेच परिसरातील मोकळ्या जागा, मैदाने, रस्ते, मंदिरं, शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, स्मशानभूमी, दफनभूमी आणि वनक्षेत्र या ठिकाणी जवळजवळ एक लाख पंधरा हजार देशी रोपं लावून त्यांनी यशस्वीरित्या त्यांचं संवर्धन केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या टीमसाठी. खरंच खूप चांगलं काम त्यांचं करलेलं. संघटनेमध्ये सर्व स्तरातील, जाती धर्मातील, अनेक राजकीय पक्षातील, वयोगटातील पुरुष, महिला, विद्यार्थी असे सगळेजण यामध्ये.